गेला केळानू माहिती हा, लय लांब गेला केळानू.
हे क
आणि आम्हीच म्हणून आणली सारांच्या काय
मग
हो बॉन्ड कसला आता बघ केळीचा.
जमला. आम्हीच म्हणून आणला, आम्हीच म्हणून बोर्ड आणला होता सारांच्या काय जमला.
खय बॉन्ड माका वाटलं हातात आणले नी की काय,
बॉन्ड बघूचा लागता बाबा केळीचा.
लयच मोठा आणला.
सोलावर सोलच नाही हा.
ह्या ह्या आणि असा हातात घे ना.
हो
तुला तर सुंदर सांगा तो
हा?
टोप घेऊन येतोय.
हा.
देव
हा, इलो तो.
ए ते लाडू खय हा चाय झाली तर वाटा.
अरे तू गपचूप लाडू खाऊन येत रे.
लाडू वाटून घेतलं.
खय पाटील काय म्हणतास मग, दाताक लागता की नाही?
हम्म लाडू खातोय, लाडू खातोय. हे पण नाही लागत आहे, आपण साधारण आपलं खातोय, आपल्या एवढ्या मुद्दा आवडीन पोरग्यान दिल्याने खावचं लागतं देवाचं म्हणून.
थंय लाडवात चान्स मारला न्ही थंय त्यांका वाटते एक एक दिले नी, एक एक दिले आणि हय येऊन पुन्हा एक एक
अरे बाबा बोलून को हे हे बोलून को दुसरं आयडी बघ, आयडियाची कल्पना बघ काय केली तर असं असा एक असो त्याचा ना ह्या लागता.
तो हातात धरूनच राहले असं. मग मेल्या खंय जात परीक्षा मारा दे आज सपतो उद्या. राहू रे, ये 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 हय ये ना सांगतो.
अरे तिघजणच झाले आडे माडे, पाच जण होय. हा हा.
अरे चल हे बघ आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, colours of konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं खूप खूप स्वागत करते. सकाळी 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 म्हणजे आत्ताशे दहा वाजले आहेत, मगाशी देवळात जाऊन इलंय. तर आमचो सप्तो चालू होता, सप्तो आणि उद्या सप्तो, त्यामुळे आज सगळी साफसफाई वगैरे चालली आहे. मगाशी इलंय जाऊन, पण लाईट नसल्या कारणानं गोंधळ होतो. मग बबल्याचो पॉवर बँक मिळालो, त्यामुळे जमला. रात्रीपासून पाऊस लागता, त्यामुळे लाईट गेलेली आहे, त्यामुळे लाईटीचा काय खरा नाही. त्यामुळे आता जाऊया, बघूया साफसफाई चालू अजून तरी पण देऊळ वगैरे धुवचा. तर चला, आणि विनू येताचा कणकवलीत होतो, आता येत थोड्या वेळान, तर मग माका काय टेन्शन नाही. हे अशा उली का पात्र होती बघा.
नमस्कार.
मेन आबाकडे काम
हो भांडी घासता रे.
हे बघा,
भांडी घासता. भांडू आणि खाली देऊ भांडी घासणारा.
हे मेन ह्यांच्यावर काही मेन काम.
नेमलेले ते सगळे.
बघितला.
हे बघा संधी समीर शिंदे मेन आहे त्याच्यात. बघा कसं सामान बघा
नाव घेऊन लय लाज वाटतं त्याला.
कसे.
गोटण्याच्या दरात वाघ पितळ परवडले.
आबा पाणी येतच नाही हा, काय मारत शे.
हा हळू मारू सांगले नाही, हळू मारू सांगले नाही. होय, पाण्याचा फोर्स कमी झालेलो.
रे चंद्या,
त्यांना त्यांना वायच वायच मारू का.
तो आबा काय बाबा भारी माणूस हा,
भारी म्हणजे मी भारी आणि तू बा भारी नाही हो.
ए संदीपाला घे रे बाबा, ए संदीपाला पहिला संदीपाला
हे सगळे भारीच हो, यो भारी हा.
तो लय भारी आहे.
होऊन
हे बघा इकडे शाळा आणि शाळेत रांगोळी काढतात ते बघा. काढा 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 लवकर. तुमची पाळी आहे आज, ह्याची पाळी आहे. ए ह्याची आरड उगीची आहे. हे बघा आडवलीतले लाईटीवाले, लाईटिंग कोणाची करूची असली तर यांका सांगा.
तो दाखवतो आता काय
<laughs>
ते टेबल आणू सांगला बघूया.
मग काय बघूया, एका चढवता आता. काय रे झोपा नेलेलो दिसता अरसो अरसो साईडवर काम का ना,
आज जाऊ गावला नाही ना
म्हणून साईडवर नाही आता तेव्हा.
पावसान आमचं गोळ गेलं.
काय रे पावसाक तू मला घेऊन इल काय तू बांगला
पावसा काय करणार, पाऊस सारखं पावसच पाऊस वाट लावून टाकल्या ना. लाकडा देखील आणलेली नशीब भिजली नाही, म्हणजे भुतूर देवळात टाकून ठेवले नी.
जा खय ठेवलं. हा हे बघा शाळा साफ करतात मुला. हे गौऱ्या सरळ झाडू मारा हा व्यवस्थित.
गाडी झाली.
हर्षा बारटी धरकी घेऊया.
हो.
हे ही झाली धुवून ना,
हम्म हे सगळे धुतलेली आहे.
पद्धतशीर मारा गौरव.
संध्या मेला पाणी मग हैराण झाले मी.
थांब थांब जरा.
मी मारू दे रे, मारता येईल
मी मारू
नको मारतोय, नको रे मारतो.
नाही रे.
ह्या आणि असा हातात घे ना.
हो हो
तुला तर सुंदर सांगा तो.
हा.
निघालो. थांबा, टोप घेऊन येतो.
तोवर आतमध्ये काढूया, तोवर आतमध्ये.
जाता धाव.
तळमळे आपला.
काय चालला आता
दुबई
अण्णा टोप देव ना
हा तो
एक घंटा
ह्याच्याकडे दहा बारा वाक्य पाठ असते तर करीत तो.
पाणी मारणार
येतो मोठो काय
हा सिंधुदुर्गात पाच तास पाणी मारणार एकमेव.
एकमेव
पाच तास म्हणजे मग कॉन्फिडन्स मग पाहिजे.
होय तर
स्टॅमिना भारी म्हणून सांगा.
स्टॅमिना भारी आहे. काय रोहन आहे अरे
पाणी इंजिन आले ते
इंजिन आलो तो.
ए हायता भांडा
ह्यो आता खंय नेतो लावू ग? गणू लावलेली काढता की मगडला काढूक सुरुवात केलंस की काय? तर मित्रांनो सगळी साफसफाई वगैरे चालली आहे आणि छत वगैरे बांधतात. पाऊस असल्या कारणानं गोंधळ झालेलो आहे सगळ्याचो. आणि तर चला बघूया, अजून चालू आहे बरीचशी बरीचशी
ए ते लाडू खायोत. हा चाय झाली तर वाटा.
चाय इष्टवर ठेवले नाही बारा वाजता. ऐकणार ना.
जा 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 पटकन जा, चल जा जा जा. हा जा एकदा होऊन जा. चाललो शाळेत ना.
अबो काय तू
ए बाळा तुमचं आता कंटो राव
म्हणतो
बाळाच्या हातात लावून घ्या.
हा मोठी
तुझे उंच आहातच ना. उतरला ना उतरला हा आवाज येत नाही कसो.
घासल्या नाही ती बरोबर, त्यामुळे येत नाही.
नाही नाही बरोबर मोठी तशीच
नाही बरोबर.
राजा क्रम चुकवायचो नाही.
हा
क्रम चुकवलं की गोंधळ.
अरे तू गपचूप लाडू खाऊन येत रे.
लाडू वाटून घेतलं.
खय ए बाबा ऐसुल्यांका आधी दे.
होल्डर आधी काढतात.
हा लाडू नाही, लाडू उद्या सप्त्या.
हय दी घे, हय लाडूच दिलं नाही.
हा मग ती बाहेर फसवलं.
एक दी एक दी सुधीर लाडू घे. तुका दोन झाले.
जास्त
नाही रे फसवतो. आम्ही आधी त्यांका देतो. हे आधी देतो. नाही मग लुटले रे लाडू हे बघ झोपले.
लहान वांदे लागा वाटून पुरे कर मग वराको खाऊ.
हे बघा केळ वगैरे घेऊन इले. विलास शिंदे जातीनिशी केळच घेऊन इले डायरेक्ट.
गेला केळ आणू माहिती लय लांब गेला केळ आणू.
क मग
हो बॉन्ड कसला आता बघ केळीचा.
खया बॉन्ड माका वाटलं हातात आणले की काय.
बॉन्ड बघूचा लागता बाबा केळीचा.
लयच मोठा आणला.
सोलत नाही.
केळीच्या मनान बॉन्ड नाही हा.
गडाक बघ गडाक बघ बॉन्डाक बघ नाही तर हिलेला सगळा फुकट जाय. हा
ह्या काम करणार आमचं सुधीरच फक्त.
ता माहिती आहे मापात पद्धतशीर करणार ब कोण माणूस होऊ नको ते का. मेल्या खंय जात परीक्षा मारा दे आज सपतो उद्या. रहू रे ये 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 हय ये ना सांगतो हय ती मारा दे मी सोडतोय. काय हो
काय मग बरी आहेस ना?
खाऊन पिऊन सगळी बरी आहेत. चंदू आमचं ऐकणार नाही, बाकी तुम्ही मारा तकडे. हो बघा पद्धतशीर काम करणार. पाटील काय म्हणतास मग?
लाडू का लाडू खातोय.
दाताक लागता की नाही?
पण नाही लागत आहे, आपण साधारण आपण खातोय आपल्या एवढा मुद्दा आवडीन पडून दिले.
थंय लाडवत चान्स मारला नाही थंय त्यांका वाटते की एक एक दिले एक एक दिले हय येऊन पुन्हा एक एक.
हे बोलून आयडी आयडियाची कल्पना बघ काय केली तर असं
तो हातात धरूनच राहू दे असं.
एक असो त्याचा ना ह्या लागता
मग
टेक्निकल नाही रे,
टेक्निकल कोणाला जमणार नाही.
टेक्निकल नॉलेज
हा कोणाला जमणार विषय नाही तो.
शाबास म्हटला झाली केलं शाबास.
शाल बिल बरी घातले शाल शाल बरी झालं वा शाबास.
शाबास.
काय म्हणतं
छत्री कोणची
माणसाची
दाढी करच्या मग करतो मग करतो.
थोडीन कर थोडीन कर लागता रे हातात लागता.
घरात काय केला झाला का कसं काढला?
ते आम्ही आली गेलेच नाही.
हा
आली नाही गेलं हे देवाचं.
मी दुखून नाही गेलं पहिल्या दिवशी गेले तेवढं.
हा. वा. हो असं नाही म्हणतो.
फोटो का
फोटो काढता मग तुला बोला गाडी काय चिकन.
दिसते तिकडून. आई करायचं ना, थांब, मारीन तरी. देव. हा धर
काय दा
काय बघूया बघूया.
धर धर हातात धर. बघ काहीतरी ठरणार नाही तुला. अरे तुला बघ बोल आहे
होय रे होय.
आणि अकडे पण काय तुझ्या
तुझं नशीब म्हणून काय तुझा दिसला.
बोचड्याक बाम लावल्यानी.
बोतडे पडले,
म्हटलं या पुई पुई नाही म्हटलं बोचडी असं काढलं एक.
हा बोतडे पडले काय? एक काढलं.
इकडे काय हा? इकडे काय आहे ते?
बोतड्यात गेलात काय?
अरे लगेच डॉक्टर मिळालो म्हणून
मग आणि आयुर्वेदिक डॉक्टर होता, हे चांगले डॉक्टर
डॉक्टर भारी आहे ना.
ताबडतो ताबडतो
होते.
हा भारी.
मग कानपटात बसते नाही समज पडते का झाला की नाही. असं ना असं हे आणि काय होता सांग सांग लवकर तुला फक्त मारून आधी सांग.
परत जाता हा केळी का
कोणा बॉन्ड बघ बॉन्ड बघ.
तर मित्रांनो बघा छत याक टॉक राहुला अजून बांधाचा काय होई तसा वाटत नाही. किती वेळ छे हे टेबल तुमचा उचलून उचलून हैराण झाले. काय तर भारी दिसा ना युट्यूबवर दिसणारा. लाइटिंगची मागणी येत तुमका लगेच ताबडतोब. तर मित्रांनो हे बघा इकडे केळ लावू घेतल्याने.
ए मोहन मोहन हे जरा काढूक सांगणार होतो. अरे तिघ जणच झाले आडे माडे पाच जण होय. हा हा
अरे चल हे बघा आम्ही. अरे अरे पान
बघ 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 रे बघ बघ अडकला.
हम्म येऊन दे. अरे अरे चाय
बस झाला.
चाय आधीच घेऊन सूर्याचो मोकळो.
राजा
सम्राट तुका चाय नको हा.
सावकाश सावकाश.
प्राईंटर का बीट
<laughs>
हा प्राईंटर का बीट काढूक सांग.
चाय पिऊ का हे बघा लाडू ना येतो त्याचं काम भारी आहे.
टाकीत तेवढी पावडर खायची दिली अशी टाकीत तेवढी लागत नाही, टाकीत तेवढी लागत नाही. मेलं चाय पिऊन बघ.
तर चला चहा वगैरे पिऊन झालो आणि आता बराचसा काम झालेला आहे. ह्याचो काय सगळं अजून पत्त्यात नाही हो बघा. छतला उजा टाकून चाय बी लाडूच खाता. आणि बघा खिशात असे तरी टाकी आहे पाण्याची.
जरा जरा दोन मिनिटाचा काम आहे तुझा.
हा
बाबा त्या गाण्याबरोबर जरा घराकडे जा तुमच्या.
आणि
येऊ येऊ पानं घेऊन ये ना येऊ.
अरे
अरे केळीक जरा गॅप पडलो.
गॅप म्हणजे लावलासच तशी बेड हे अर्धवट ठेवलं नाही.
भाऊजी तो सगळे पाठीमागे काम करताना हा छोटलो त्याचो शूटिंग व्यवस्थित घ्या.
छोटलो.
तो मेन कलाकार आमचा. आमची नाही आमका नाही घेतला तरी हरकत नाही फोटो.
तेका वळखतात बाबा. छत लावून पुरो केलं ना बाबा एकदाचो. पाऊस गेलो काय रे?
पार्किंग व्यवस्था
गवत ना मधी. शॉकअप्सर भांगता नाही बाद होऊच्या बाजूकच सोड. पार्किंग व्यवस्था कडे.
पार्किंग व्यवस्था इकडे. हा
तर चला मित्रांनो, तर अशा प्रकारे बरीचशी कामगत झालेली आहे आणि बरीचशी चालू आहे अजून. तर सगळी सकाळपासून साफसफाई वगैरे चालू होती आणि उद्या सप्ताह. चला इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ, सप्त्याच्या व्हिडिओ. तोपर्यंत विनू येता, अजून काही इलो नाही, फोन लावलंय तर. तर गाडीत आता पाऊस लागल्या कारणान आमची लय गोंधळ झालेलो, गावात बिवात भिज भिजत हा कोपऱ्यात, त्यामुळे. आणि भुईमुग वगैरे कुपळून आधीच झालो पाऊस पडायच्या अगदी, त्यामुळे बाकीची कामं सगळी जाग्यावरच आहेत. आता गवत वगैरे एकठांय करूचा भिजलेला. तर चला बाय बाय.
ए ते लाडू खायोत. हा चाय झाली तर वाटा.
अरे तू गपचूप लाडू खाऊन येत रे.
लाडू वाटून घेतलं.
खय?